तर hello guys, good morning, welcome back to my new vlog. तर तुमचं नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं <laughs> आपलं माझं नाही स्वागत, तुमचं स्वागत आहे. आता 2:30 वाजल्यात, 2:30 वाजता मी उठलोय. पाणी वगैरे तापतं इथं आपलं, त्याचा काही विषय नाही. आणि सगळेजण जे आहेत ते कामाला वगैरे गेल्यात. हे अंथरूण वगैरे आहे तसंच राहतं. इथं मी झोपतो, इथं दादा, इथं तो आकाशा आणि इथं उम्या. सो हे माझे, हे पलीकडे देतो ठेवून नाही का, हे दादाचं आहे. आणि <clears throat> उठले आता आंघोळ वगैरे करायचं, थोडंसं बाहेर जाईल 5-10 मिनटं आणि त्याच्यानंतर परत येत. आता गॅलरीत आलोय, खूप बरं वाटतंय जरा आल्यावर नाही का. <laughs> डोळे जरा बारीक झाल्यात कारण की आत्ताशी रूमच्या बाहेर आलोय थोडंसं म्हणजे नाही का त्याला. तर बघू शकतात भारी वाटतोय. भारी का वाटतंय माहितीये का आज? आणि थोडंफार क्लिनिंग वगैरे केली सगळी रेषेच्या, आपलं हे रेषा काय म्हणते आपलं रोडच्या ज्या मध्ये पट्ट्या वगैरे मारल्यात ना, ते आता हे इलेक्शन आलंय ना, म्हणजे इलेक्शन आता होईनच चालू. सो त्याच्यामुळं बंदोबस्त वगैरे सगळ्या जागा चाललाय. जेवण वगैरे करायचे अजून, तर आंघोळ वगैरे करायला चालू, आता आंघोळ करायला चाललोय मी. तर आता आंघोळ केल्यानंतर भेटूत आपण. मी गॅलरीत आलतो, माझ्या हेलिकॉप्टरचा आवाज येत असतो आणि तर बघतो त्या पायलटला काही कामच नाही, नाही का, माझं हेलिकॉप्टर कुठं उडवत असतो. तर काय जस्ट एवढ्यात आंघोळ झाल्या, कपडे घातल्यात, आता थोडंसं आवरूत आणि बाहेर निघूत काहीतरी, म्हणजे डब्बा पण येईन आपला, जेवण वगैरे करायचंय. सो आता आपण थोडंसं आवरूत. झुडिओ होट थोडेसे व्हाईट व्हाईट पडतात, सो लिप बाम लावतोय. हे हात वगैरे कसे पांढरे पडतात बघू शकतात, त्यामुळे वॅसलीन लावतो. सो थोडंसं नाही का पांढरे वगैरे दिसणार नाही, छान दिसन मी छान. <laughs> तर काय आता आवरलंय, डब्बा आणायला चाललोय खाली. सो आता डब्बा आणत, म्हणजे थोडासा लांब जायचं. सो आता डब्बा आणायला चाललोय मी गाडीवरती. हे इनहेलर का लावलं माहितीये का, सर्दी झाली मला, कुठं कुठं पडतं ते, त्याच्यामुळं लावून ठेवलंय त्यातच. आपण लिफ्टमध्ये घुसलोय आता, डायरेक्ट घुसलोय. मौसम है बडा कातिल. तर काय आपण आलोय अन्नच खायला भैया. <laughs> भैया एक खाने को दो एक पीस. कस काय कापतोय भैया, नक कापतोय, डेंजर आहे. भारी. काय रूम मध्ये आलोय. आकाश काय करतोय, भांडे धुतोय.
तर काय आता थोडंसं झोपलो होतो, कारण की थोडंसं माझं तब्येत बरी नाही आहे, दुखतं वगैरे. सो आता 7:30 वाजलं तर आजच्या थोडंसं बाहेर जाऊन येतो, थोडंसं म्हणजे नाही का गोळ्या वगैरे आणायच्यात. सो जातो. आकाश एकदा झोपलाय, झोपला नाही मोबाईल बघतोय, एक एक लक्ष देऊन मोबाईल बघतोय. एवढा जर अभ्यास केला असता तर आता PSI IPS असता ना.
करा कष्ट व्हा नष्ट.
काय काय
करा कष्ट व्हा नष्ट.
करा कष्ट व्हा नष्ट. जाऊ का?
हा.
तर गाईज बघू शकतात मी बाहेर आलोय. सो एवढी गर्दी नाही इलेक्शन असल्यामुळं काम काय माहीत, पण आज एवढ्या 2-3 दिवस झालं खूपच गर्दी आहे. हे बघू शकतात किती लांब पतूर ट्रॅफिक आहे ह्या साईडचं. पुढं पण आहे, बट हा वन वे असल्यामुळं नाही का हा हायवे नाही आहे. सो त्याच्यामुळे इकडल्या साईडला जास्त ट्रॅफिक नाही आहे. पुढं आहे, बट ह्या पलीकडल्या साईडला मेन हायवेला खूप जास्त ट्रॅफिक आहे. बघू शकतात किती लांब पतूर आहे, अजून पण संपा नाही. ओ काहीच किती ट्रॅफिक आहे यार. तर काय ट्रॅफिक वगैरे आणि खूप थंडी वाजते. सो डायरेक्ट मी आता रूमवर चाललोय. आता इथं लागलं आपल्याला ट्रॅफिक, आता किती ट्रॅफिक आहे बघू शकतात.
अरे तुला माहित नाही का? इथं नवीन आलाय का तू? इथं?
तर गाईज रूमवर आलोय, खूप थंडी वगैरे होती बाहेर. सो आलोय. आकाश इथं झोपलाय, डायरेक्ट झोपी कराय तो. मी जरा बसलो एडिटिंग वगैरे करत आणि नेटवर्क नव्हतं, सो गॅलरी पण ओपन केली. खूप जास्त गार हवा येते. तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.